तुम्ही कुर्मा भरपूर पद्धतीत खाल्ला असेल, पण आमच्या मालवणी पद्धतीमधला कुर्मा तुम्ही कधी खाल्लात का? नाही खाल्ला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मिक्स भाज्यांचा मी कुर्मा केलेला आहे आणि कसा केला आहे त्यासाठी मी तुम्हाला ह्याची रेसिपी पूर्ण दाखवते. एकदम छोटासा व्हिडिओ केलेला आहे आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फ्लावर घेतल्या, फ्लावरला मी मीठ आणि हळद घालून थोडंसं 5 मिनटं गरम पाण्यात ठेवलं होतं. मिक्स भाज्या घेतल्यात म्हणजे मटार घेतलेले, वांगं घेतलेले, बटाटा, गाजरसुद्धा घातले. तुमच्याकडे जर अजून काही भाज्या असेल तुम्ही घालू शकता. पाण्यातच मी भाज्या ठेवल्या होत्या. ह्या स्वच्छ एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आणि ह्याच्यात पाणी घालून थोडंसं मीठ घालून 5 मिनटं फक्त वाफ काढायची, जास्त काढायची नाही आहे. आणि ह्या पद्धतीत तुम्ही केलं तर लवकरसुद्धा होतो कुर्मा आणि खूप छान लागतो. आता मी एका बाजूला मी तवा ठेवला आहे, त्या आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घातलेलं आहे, तर मी 1-1.5 वाटीभर ओलं खोबरं घातलेलं आहे आणि काजू घातलेले आहेत. तर काजू म्हणजे 10-12 काजू आहेत तेवढे घातलेले आहेत आणि ते सगळे भाजून घ्यायचं आहे. वाटण करून घ्यायचं त्याचं थंड करून. एका बाजूला मी पातेलं ठेवलेलं आहे, पातेलं गरम करून झालं तेल घालायचं आहे. यामध्ये खडे मसाले म्हणजे तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि वेलचीसुद्धा घातलेली आहे. ह्यामध्ये आता उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. ह्या पद्धतीतच कांदा कापायचा, त्यामुळे कुर्म्याला अजून छान टेस्ट येते. बारीक वगैरे कांदा करायचा नाही. तर कांदा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या, 3-4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे. मिरच्यासुद्धा परतून झाल्या की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूण मी आधीच पेस्ट करून घेतली होती, तर ती 2-2.5 चमचे घातलेली आहे. लसूणची पेस्ट एकदा चांगली तेलावर परतून घेतलेली आहे. यामध्ये मी कांद्याची पात आणि शिमला मिरची घातलेली आहे. तर ही सुद्धा आपल्याला ह्या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला टोमॅटो घालायचे. 2-3 टोमॅटो घेतले होते, ते मी बारीक असे चिरून घेतलेले. टोमॅटो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर टोमॅटो चांगले असे मेन व्हायला पाहिजे. यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता भाज्यासुद्धा आपल्या 5 मिनटं मी वाफवून घेतलेले आणि टोमॅटो जरा शिजायसाठी म्हणून झाकण ठेवले. तर 2-3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायचे बारीक गॅसवर. भाज्या वाफवलेल्या आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचं पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे. नंतर आपल्याला कुर्मा जर थोडीशी अशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं पाणी आपल्याला लागणार आहे, तेव्हा आपण ते पाणी वापरायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता मी टोमॅटो पण चांगला व्यवस्थित परतून घेतला. टोमॅटो चांगला मेन झालेला आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. तर मी पहिली घातलेली काश्मीरी मिरची पावडर, हळद घालायचे आणि आमचा मालवणी मसाला मी घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मगाशी खोबरं आणि काजू घालून मी भाजून घेतलं, त्याची पेस्ट केली होती ती घालायची. तर मी अर्धी ठेवलेली आहे, अर्धीच पेस्ट घातलेली आहे. हे सुद्धा वाटण आपल्याला परतून घ्यायचं. वाटण परतून घ्यायचं आहे. या कुर्म्याला चांगली टेस्ट येण्यासाठी आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. 10 रुपयाचं पॅकेट आहे, त्यातलं अर्धं पॅकेट मी आत्ता घातलं आहे, अर्धं पॅकेट थोड्या वेळाने घालणार आहे.
मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून, सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला जे भाज्या वाफवून घेतलं त्याचं जे पाणी होतं ते मी थोडं थोडं करून घालते. म्हणजे ही ग्रेव्ही आपल्याला किती पाहिजे पातळ त्या हिशोबाने आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. तर अजून मी थोडं अजून पाणी वापरणार आहे आणि हे पाणी चांगलं ह्या ग्रेव्हीमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळला जातो. हे बघा, जर अशी उकळ आणायची, उकळ आल्यानंतर आपल्याला ते आपण भाज्या जे वाफवलेले ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही जर घट वाटत असेल तर तुम्ही परत थोडंसं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये आपण मीठ थोडंसं घालायचं, चव बघून, चव बघायची नंतर घालायचं. मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी घातलेलं आहे. आणि बाकीचा उरलेला किचन किंग मसाला आपल्याला घालायचा आहे. पूर्ण एक पॅकेट मला लागलेलं आहे. तर मी जास्त क्वांटिटीमध्ये भाजी केली आहे त्यामुळे मला एक पॅकेट लागलं आहे. जर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये करता तर एक चमचाभर सुद्धा किचन किंग मसाला बसवतो. झाकण लावून वाफ काढून घ्यायचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार आहे झटपट असा मालवणी पद्धतीतला केलेला कुर्मा. नक्की करा ह्या पद्धतीतला कुर्मा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आवडला असेल तर नक्की Malvani Jyoti किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि अशाच मी नवनवीन रेसिपी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी दाखवत जाईल. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.